A seven news चॅनलमध्ये आपले स्वागत. उपाध्यक्षपदी शिवसेनेचे माबूद बागवान यांची निवड. स्वीकृत सदस्यपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे शेख शकील व शिवसेनेचे उमेश उर्फ गुड्डू बांगर, नितीन बांगर, भाजपचे कैलास शहाणे यांची बिनविरोध निवड. शुक्रवारी उपाध्यक्ष स्वीकृत सदस्य निवडीसाठी सर्वसाधारण सभा घेण्यात आली. यामध्ये उपाध्यक्षपदी शिवसेनेचे अब्दुल माबूद बागवान तर स्वीकृत सदस्यपदी शिवसेनेचे गुड्डू बांगर, नितीन बांगर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शेख शकील, भाजपचे कैलास शहाणे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीनंतर नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. सोळा जानेवारी रोजी नगर परिषदेच्या सभागृहात उपाध्यक्ष व स्वीकृत सदस्य निवडीकरता नगराध्यक्ष रेखा श्रीराम बांगर यांच्या अध्यक्षतेखाली पहिली सर्वसाधारण सभा घेण्यात आली. या सभेमध्ये शिवसेनेचे सोळा, राष्ट्रवादी काँग्रेसचे दहा, भाजपचे पाच, काँग्रेसचे दोन नगरसेवक उपस्थित होते. सभेमध्ये मुख्याधिकारी अरविंद मुंढे यांचीही उपस्थिती होती. सभेमध्ये उपाध्यक्ष पदाकरिता शिवसेनेचे प्रभाग क्रमांक नऊ मधील नगरसेवक अब्दुल माबूद बागवान यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यासोबतच स्वीकृत सदस्यांकरिता शिवसेनेतर्फे उमेश उर्फ गुड्डू बांगर, नितीन बांगर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शेख शकील, भाजपचे कैलास शहाणे यांचेही अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ही निवड झाल्यानंतर नवनिर्वाचित उपाध्यक्षांसह स्वीकृत सदस्यांचा सत्कार करण्यात आला. या सभेमध्ये दिलीप चव्हाण, शोभा कळासरे, हमीद प्यारेवाले, राणी गायकवाड, अनिता गुडे, नाना उर्फ नरसिंग नायक, वैशाली गोटे, नजित सिंग शाहू, ज्योती बलखंडे, कयूम पठाण, वसंताबाई लुंगे, सय्यद अमीर अली, रितिका सराफा, आयशिया बेगम, डॉक्टर सुरभी चौधरी, कपिल खंडेलवाल, इंदुबाई लव्हाळे, माबूद बागवान, श्रीराम बांगर, सोनाली गोटरे, रवींद्र वाडे, सुनीता बांगर, ज्योती बांगर, मोहम्मद रुबीना वाजिद, शेख निहाल, हाजी इस्माईल, अंजुम बेगम, शेख मुजीब, हाशमी मौलाना, अब्दुल वासिद, सुमित कांबळे, शशिकलाबाई बांगर, निधी गोरे, श्याम कदम, साद कुरेशी अहमद, पठाण नाजिया, परवीन सज्जाद बिल्डर यांची उपस्थिती होती. सभेप्रसंगी अनेक पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगोली नगरपालिकेत शिवसेनेचे बहुमत असून उपाध्यक्षपदी मामूद बागवान, स्वीकृत सदस्यपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे शेख शकील व शिवसेनेचे उमेश उर्फ गुड्डू बांगर, नितीन बांगर, भाजपचे कैलास शहाणे यांची बिनविरोध निवड जाहीर होताच त्यांच्या समर्थकांनी नगरपालिकेत मोठा जल्लोष केला. तसेच बँड, ढोल ताशांच्या गजरामध्ये या निवडीचा आनंद व्यक्त करण्यात आला. तसेच आझम कॉलनी येथे राष्ट्रवादी काँग्रेस शकील यांची निवडीबद्दल आझम कॉलनी येथे निवडीनंतर बँड, ढोल ताशांच्या गजरात जल्लोष सत्कार व स्वागत करण्यात आला व भाजी मंडई येथे उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल बँड, ढोल ताशांच्या गजरात जल्लोष करण्यात आला. यावेळी आझम कॉलनी येथे सय्यद जावेद, राज शेख, फिरोज पठाण मोठ्या संख्येने कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. ए सेव्हन न्यूज चॅनलसाठी अनिस अहमद, हिंगोली.
बाप तो बाप रहेगा. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा.
Safe investors की इन्वेस्टर की।
पकड़ लो मत, छोड़ो तुम लोग बिंदास नहीं लो, पकड़ लो। ओ शकील भाई, ओ भाई, यू कर।